गुड मॉर्निंग, सुप्रभात. नाव माझं नितीन आणि ट्रॅव्हल ब्लॉग्स विथ नितीन या चॅनलवर तुमचं खूप खूप मी मनापासून स्वागत करतो. तर आज मी आलो आहे पेब किल्ल्यावर, म्हणजे विकटगड या किल्ल्यावर आलो आहे. आणि आज आपल्या व्हिडिओवर तुम्हाला विकटगड आणि पेब किल्ल्याची आपण सफर घडवणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडल्यास लाईक बटन नक्कीच दाबा. तर मित्रांनो, तर आपण आता निघालो आहोत आणि ही जे मी तुम्हाला मागे दिसते हे रेल्वे ट्रॅक आहे छोटा, हा टॉय ट्रेनचा आहे जो नेरळ स्टेशनपासून माथेरानपर्यंतचा आहे. आणि आता तुम्ही मगाशी बघितलं की मी मगाशी एंट्री पॉईंट घेतली, तिथे कड्यावरचा गणपती म्हणून स्पॉट आहे, म्हणजे जिथे रेल्वे ट्रॅक आणि रस्ता जिथे क्रॉस होतो तिथे कड्यावरचा गणपती म्हणून एक बोर्ड आहे. तिथून मी आता सहज चालत आलो आहे 2 मिनिटावर, ठीक आहे. आणि इथून आपल्याला जवळजवळ पाऊण तास ते 1 तासाचा ट्रॅक करत करत आपल्याला पुढे जायचं आहे आणि आपल्या इच्छित स्थळी तिथे आपल्याला कड्यावरचा गणपती दिसेल. आणि तिथून जवळजवळ खाली म्हणजे आपल्याला डाऊन सेल व्हायचं आहे, तिथून जवळजवळ अर्धा पाऊण तास आपल्याला पेबचा किल्ला आहे. चला तर मग तुम्ही माझ्या येताय बरोबर. पेबच्या किल्ल्यावर ना मान्सून सीझनमध्ये खरंच खूप चांगलं असेल. आणि मान्सून सीझनमध्ये कसं हे तुम्हाला मागे दिसतंय हा डोंगर आहे आणि इकडे या साईडला पूर्ण नेरळ आहे, म्हणजे नेरळची बाजू. आणि या डोंगराच्या बॅक साईडला म्हणजे पूर्व दिशेला जवळजवळ पनवेल शहर आहे. आणि अरे बापरे, या कातळ कडा बघितल्यात का तुम्ही? ह्या कातळात कोरलेल्या आहेत, म्हणजे हा जो ट्रॅक आहे ना पूर्ण या कातळात तोडलेला आहे, कोरलेला आहे, सॉरी. पावसाळ्यात नक्कीच ना मान्सून सीझनमध्ये ना हा खरंच खूप पाहण्यासारखा आहे. आणि बघू शकता तुम्ही पावसाळ्यात इथं नक्कीच धबधबे असतील, कारण की व्हिडिओजमध्ये आपण यूट्यूबमध्ये बघतोच. हा ट्रॅक आहे पूर्ण आणि तुम्ही इथे मागे बघू शकता हे पूर्ण नेरळ आहे, पूर्ण धुक्यात हरवलेलं आहे. आता धुकं असल्यामुळे काही दिसत नाही आहे, आता मोबाईलच्या कॅमेऱ्यामुळे तुम्हाला दिसतंय काय माहीत नाही, पूर्ण धुसर धुसर आहे. आता सकाळचे आपण 10:15 ट्रेक चालू झालं, लेटच झालं आहे. हे बघा, हे बघा, या इथून तर नक्कीच धबधबे वाहत असतील.
जानेवारी महिना आला आहे तरी पाणी आपल्याला इथं झिरपताना दिसतंय. म्हणजे या कडी कपाऱ्यात अजून पाणी आहे, म्हणजे जे साठलेलं आहे. पावसाळ्यानंतर पुढचे 3-4 महिने जे असतात म्हणजे फेब्रुवारी मार्चपर्यंत हे पाणी इथं साठलेलं आहे आणि टिपकांच्या स्वरूपात हे आपल्याला इथं दिसतंय आणि अजून पण येत आहे. अजून 1-1.5 महिना मार्चपर्यंत हे पूर्ण बंद होऊन जाईल आणि पूर्ण जून जुलैची पावसाळ्याची जेव्हा आपण वाट बघू तेव्हा हे परत आपल्या मान्सून सीझनमध्ये धबधब्यासारखे वाहतील. ही माशी आहे नाही, गांधील माशी माझ्या डोकं खाते. हे बघ, हे बघ, दिसतंय का? आता कसं सूर्य या साईडला आहे तर मला फेस दिसत असेल. नशीब जर चांगलं असेल ना तर प्रत्येक गोष्टी आपल्याला टायमात बघायला पण मिळतात. तर ही टॉय ट्रेन तुम्ही आधी बघितली. ही टॉय ट्रेन नेरळपासून माथेरानकरिता सकाळी 2 वेळेला आणि रिटर्न माथेरानपासून नेरळला 2 वेळेला आहे. तर याचे पूर्ण डिटेल्स तुम्ही गुगल सर्च करू शकता आणि इथची माहिती तुम्ही मिळवू शकता. तर मित्रांनो, आता हा स्पॉट समोरासमोर दिसतोय आपल्याला, तिथे जायचं आहे. आता आपण हार्डली अर्धा तास थोडासा ट्रेक केलेला आणि आता पुढचा प्रवास आपण कंटिन्यू करूया. तर तुम्ही येता.
अर्ध्या तासाच्या चढाईनंतर ना इथे परत एकदा बोर्ड लागतोय आपल्याला, कड्यावरचा गणपति. आणि इथून आपल्याला सरळ जायचं आहे आणि तिथे समोर 150 NM हा बोर्ड आहे, म्हणजे आपल्याला इथून अजून 20 मिनटं लागतील चालायला. मस्त वाटतंय, छान वाटतंय. आणि इथे कसं माहिती आहे का, खूप पक्ष्यांचे ना आवाज येतात, नीरव शांतता ना, त्यामुळे इथे ना फक्त फक्त पक्ष्यांचे आवाजच येतात. तुम्हाला येतात आहे बघा, मी तुम्हाला फिरवतोय इकडे कॅमेरा, आवाज आला असेल तुम्हाला. आपल्याला ना आता इथून जायचं आहे, इथून सरळ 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 हे जे दिसतंय रॅपलिंग आपलं, हे असं असं करून ह्याच्या मागे जायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आपलं इच्छित डेस्टिनेशन समोर दिसतंय ते मंदिर, आपल्याला तिथे जायचं आहे. आता तुम्हाला धुक्यात हरवलेला तो इलेक्ट्रिक पोल दिसत असेल, तो इलेक्ट्रिक पोल आणि त्याच्या आधी म्हणजे जसं नेरळ स्टेशनपासून आपण बाहेर आलो तिकडून आतमध्ये यायला एक रस्ता आहे फणसवाडी म्हणून, त्याच्यानंतर एक पहिला इलेक्ट्रिकचा पोल, नंतर हा समोर दिसतोय हा इलेक्ट्रिकचा पोल, आणि हे जे तुम्हाला दिसतंय हे मंदिर. हा जो पूर्ण पॅच आहे म्हणजे हा पूर्ण डोंगर चढायला तुम्हाला जवळ 3 ते 3.5 तास लागतात पूर्ण, म्हणजे नेरळपासून पूर्ण टॉपवर यायला. ठीक आहे. तर हा एक मार्ग आहे आणि दुसरा मार्ग म्हणजे जो आपण आता यूज करतोय, आणि तिसरा मार्ग म्हणजे तुम्हाला अमोल लॉजच्या इथे टू व्हीलर पार्किंग करून या डेस्टिनेशनच्या बॅक साईडने असे 3 मार्ग आहेत पेबबर्ग किल्ल्यावर यायला. ही अशी नागमोडी वळण आणि आपल्याला तिकडे जायचं आहे. सीनिक व्ह्यूज, ही दरी दिसते पूर्ण दरीला.
चलो. आणि इथं जाताना आपला कपारी लागतात. हे बघा कपारी, गणपतीगड कड्यावरच गणपती बघायला. हा सरळ सोट दगड आहे. व्ह्यू बघायचा, व्ह्यू. कड्यावरचा गणपती म्हणजे ही एक दगडात साकारलेली मूर्ती आहे. आणि याचा जर थोडासा इतिहास म्हणजे आपण पुढे 20 वर्ष मागे जाऊया. आणि ही जी मूर्ती आहे ही जी आपली टॉय ट्रेन आहे ती चालवणारे राजाराम खडे यांना 1998 साली या म्हणजे ही जी मूर्ती आहे या दगडाच्या स्वरूपात त्यांना मूर्ती दिसली आणि त्याच्यावर त्यांनी काम चालू केलं. <coughs> तर 2008पर्यंत या मूर्तीचं ते त्यांनी पूर्ण स्ट्रक्चर असं गणपती स्वरूपात आणलं आणि ती मूर्ती इथे त्यांनी म्हणजे त्याला आकार दिला, कलरिंग केलं आणि तीही आता आपल्या सगळ्यांना दर्शनासाठी उपलब्ध आहे. म्हणजे त्यांना ही मूर्ती पूर्ण गणपतीसारखी दिसली त्याच्यामुळे. चला तर मग आपण त्याचं दर्शन घेऊया. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
इथे मंदिर आहे. आता मी मगाशी दर्शन घेतलं इथे गणपतीचं. नाही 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 नाही, thank you. हे गणपतीचं दर्शन घेतलं कारण की ही जी माकडं दिसतात ना, ही त्रास देतात. दिसली का कशी त्रास देतात बघितली? आणि हे इथून आता आपल्याला ॲक्च्युली तो जो स्पॉट दिसतोय तुम्हाला स्पॉट, तिथून गणपती आपल्याला दिसतो समोर. तर आपण त्याच्या पायथ्याला आहे आणि दर्शन घेणार आहे. तर तुम्हाला समोर दिसतंय हे पूर्ण विहंगम दृश्य आणि हे गणपती बाप्पा इकडे दिसतात आपल्याला. This is a view. आपला समोरचा स्पॉट दिसतोय ना, आपला तिकडे जायचं. आता आपण ही मळलेली वाट आहे ना, आपण तिकडून चाललोय.